तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजचा स्पेशल व्हिडिओ ट्रॅव्हलिंगचा आहे. तर आम्ही आत्ता चाललो आहे महाराष्ट्रामध्ये. तर महाराष्ट्रातून येऊन एक महिनासुद्धा झालेला नाही, तरी पण आम्ही रिटर्न आता महाराष्ट्राला चाललो आहे. तर कोची एअरपोर्टमध्ये आम्ही आता पोहोचलो आहे. तर इथला व्ह्यू बघा. तर हे जे एअरपोर्ट तुम्हाला दिसत आहे त्याचा डिटेल व्हिडिओ पुढे मी नक्कीच अपलोड करेन. आता रात्रीचे बारा वाजलेले आहेत. केरलापासून महाराष्ट्रापर्यंतची आमची ही जर्नी तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. रात्र खूप झाले, त्यामुळे लाईट अशी फ्लॅशमध्ये आपल्याला या कॅमेऱ्यामध्ये दिसते. तर इथलं कोचीचं एअरपोर्ट खूप सुंदर आहे. कधी तुम्ही पाहिलं नसेल तर व्हिडिओमध्ये नक्की पहा, किंवा कधी तुम्ही आलात तरी सर्व ठिकाणी फिरून बघा. मस्त एअरपोर्ट आहे इथलं. आणि गावी गेल्यानंतरचे भरपूर व्हिडिओज पुढे आपल्या ह्या चॅनलवरती तुम्हाला बघायला भेटतीलच. तर आमची फ्लाईट वन थर्टीला आहे आणि आम्ही आता जस्टच चाललो आहे, कारण ज्यावेळेस आम्ही घरातून निघतो त्यावेळेस आम्हाला असं वाटतं की ट्रॅफिकमध्ये अडकतो आहे का काय, कारण कोचीमध्ये भरपूर ट्रॅफिक असतं, नेहमीच हा ट्रॅफिकचा प्रॉब्लेम असतो. त्यामुळे जर आम्ही लवकरच घरातून निघतो तर घाई गडबडीत निघता निघता घरातून येतानाचा व्हिडिओ मी शूट केलेला नाही, रस्त्यातूनच या व्हिडिओची सुरुवात मी केलेली आहे. तर आता आम्ही एअरपोर्टवर पोहोचलो आहे आणि इथंच आम्ही एअरपोर्टवरच गाडी ठेवतो. तर इथं आम्ही गाडी ठेवली आणि आता डायरेक्ट आम्ही चेकिंगसाठी बॅग वगैरे लगेज चेकिंगसाठी जाणार आहोत. तर ॲक्च्युली आम्ही चार पाच दिवसांनी लगेच रिटर्न माघारी येणार आहे, म्हणून गाडी एअरपोर्टवरच ठेवली. एअरपोर्टवर सेफमध्ये पण राहते आणि जायचं यायचा काहीच प्रॉब्लेम होत नाही. एअरपोर्टवर आल्यानंतर आम्ही जरी एक तास अगोदर आलो किंवा दोन तास अगोदर आलो तरी आम्ही बसत नाही, सगळीकडे फिरतो आणि आम्हाला जास्तीत जास्त माहिती घेण्याची खूप सवय आहे. इथंच नव्हे तर कुठेही आम्ही फिरायला जरी गेलो तरी जास्तीत जास्त माहिती आपल्याला कशी भेटेल त्याचाच प्रयत्न करतो आणि आम्ही सगळीकडे एअरपोर्ट फिरून घेतो. आणि नंतर ज्यावेळेस जस्ट थोडासा अर्धा तास किंवा वीस मिनटं कमी असतात त्यावेळेस आम्ही ज्या ठिकाणी आम्हाला पोहोचायचं आहे, ज्या गेट नंबरवरती आम्हाला पोहोचायचं आहे त्या गेट नंबरवरती जाऊन बसतो. एअरपोर्टवर गेल्यानंतर तुम्हाला वाटेल की अर्धा तासाने आपली फ्लाईट आहे तर फिरून घ्यावं, तर तसं न करता नेहमी तुम्ही जस्ट ज्या ठिकाणी आपला गेट नंबर आहे त्या ठिकाणी जाऊन इन्फॉर्मेशन घ्या की करेक्ट त्याच वेळेला फ्लाईट निघणार आहे का, टाईम आहे का, ती जागा बदलली. कधी कधी काय होतं की आपला गेट नंबर बदलू शकतो किंवा फ्लाईट लवकर जाते किंवा उशिरा जाते असंही असतं. म्हणून एअरपोर्टवर गेल्यावर फक्त फिरत राहू नका, अधूनमधून आपले आपले मेसेजेस चेक करा, म्हणजे की तुमची फ्लाईट ही मिस होणार नाही. तर इथं न्यूजपेपर वगैरे सर्व काही फ्रीच असतं आपल्यासाठी. तर मी इथून न्यूजपेपर आणि एक स्टोरी बुक घेतलेला आहे. तर आम्ही आमचा जो गेट नंबर आहे त्याच्यापासून जरा दूर आलो आहे. तर ह्या ठिकाणी इथं पाहू शकता अजिबात गर्दी नाही.
हे बघा, एअरपोर्टवर आल्यानंतरची जे काही प्रोसेस असते, चेकिंग वगैरे, लगेज चेकिंग, सगळं काही चेकिंग वगैरे झालेलं आहे. आणि आता आम्ही जस्ट वेट करतो आहे की फ्लाईट निघण्याचा टाईम कधी येतो आहे. अर्धा तास बाकी आहे अजून. एअरपोर्टवर आल्यानंतर कसं असतं त्याची थोडक्यात माहिती तुम्हाला मी सांगते, कारण ही ही माहिती तुम्हाला असायला हवीच. तर हे बघा, इथं आल्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे स्नॅक्स जर तुम्हाला घ्यायची इच्छा असेल तर घेऊ शकता, बट ते महाग असतात, थोडेसे नाही तर जास्त महाग इथे सर्व काही भेटतं. की जस्ट तुम्ही चहा जरी घेतला तरी दीडशे रुपये त्याची प्राईज असते एक कप चहाची. आणि इथं सर्व काही तुम्हाला कपडे वगैरे खरेदी करायची असेल किंवा ज्वेलरी खरेदी करायची असेल तर तेही तुम्हाला इथे भेटून जाईल. इमर्जन्सीमध्ये आपल्याला काही घ्यायचं असेल तर शॉपिंग करण्यासाठी भरपूर इथे वेगवेगळे ब्रँडेड शॉप्स आहेत. पाहू शकता, फायनली आम्ही फ्लाईटच्या आतमध्ये आलेलो आहोत आणि इथून एक दोन तासाचं फक्त अंतर आहे. दोन तासातच आम्ही महाराष्ट्रामध्ये पोचतो आहे. कधी कधी पावणे दोन तासातसुद्धा आम्ही पोचतो. याच्या अगोदर पण तुम्ही ट्रॅव्हलिंगचे व्हिडिओ पाहिलेले असतील. ह्या चॅनलवरती तुम्हाला जास्तीत जास्त टूरचे आणि ट्रॅव्हलिंगचे व्हिडिओज बघायला भेटतील. केरलाचे टुरिस्ट प्लेस कोणते कोणते आहेत, कसे आहेत, त्याचे व्हिडिओ तुम्हाला पुढे बघायला भेटतील. हे बघा, रात्रीचा टाईम आहे, त्यामुळे ना इथला जो स्कायमधला आकाशातला व्ह्यू आहे तो आपल्याला व्यवस्थित दिसत नाही. फक्त सगळीकडे तुम्ही बघितलं तर हे छोटे छोटे लाईट्स मला बघायला भेटतील. खालच्या साईडच्या आहेत हे, काही चांदण्या वगैरे नाही. खालच्या साईडच्या या छोट्या छोट्या लाईट्स आहेत आणि परफेक्ट चांदण्यासारखाच लुक येतोय. दिवसा ज्यावेळेस आपण फ्लाईटने जर्नी करतो त्यावेळेस बघाल तर तुम्हाला इतकं छान वाटेल पुढे, कारण असं ढग सगळीकडे दिसतात आणि ढगामधून आपलं प्लेन जाते असं आपल्याला वाटतं आणि पुढे बघत राहिलं की बघतच राहावं असं वाटतं. हे बघा फ्रेंड्स, बोलता बोलता आम्ही इथं पुणेमध्ये पोचलोसुद्धा आणि आता इथून लगेज वगैरे आम्ही घेतलं आणि इथून स्ट्रेट आम्ही आमच्या गावी म्हणजे आटपाडीला जाणार आहोत. आणि आटपाडीमध्ये गेल्यानंतरचे भरपूर व्हिडिओज पुढे तुम्हाला बघायला भेटतील, तेही व्हिडिओ नक्की बघा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा आणि नेहमीच येणारे व्हिडिओज बघायला विसरू नका. ज्यावेळेस आम्ही केरलामधून महाराष्ट्रामध्ये येतो त्यावेळेस कधी महाराष्ट्रामध्ये पोहोचते असं होतं आणि महाराष्ट्रामध्ये पोचल्यानंतर इथलं जे वातावरण आहे जबरदस्त आहे, म्हणजे मस्त वाटतं, मोकळं वातावरण आहे. आणि केरलामध्ये पण खूप छान वातावरण आहे, पण महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर एक जरा वेगळीच वाईब येते. आणि इथं बघा, हे ओढ्याचं पाणी किंवा हा ओढा तिथं कसं सगळीकडे पाहिलं तर समुद्रच बघायला भेटतो आणि इथं बघा, आपल्या गावी आल्यानंतर आपल्याला ओढ दिसतोय, वेगवेगळी झाडं दिसत आहेत. बाबळीची झाडं स्पेशली केरलामध्ये कुठेच बघायला भेटत नाहीत आणि इथं आल्यानंतर मस्त वाटतं. खरंच आम्हाला आवडतं महाराष्ट्रामध्ये राहायला पण आणि केरलामध्ये राहायला पण. तर हे बघा, आम्ही आता थोड्याच वेळात घरी पोहोचणार आहोत. केरलापासून पुणेपर्यंतची म्हणजे कोची टू पुणेची जर्नी फक्त दोन तासाची आहे, पण पुणे टू आटपाडी म्हणजे आम्ही ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणपर्यंत जाण्यासाठी आम्हाला पाच तास लागतात. इथून आम्ही छकुलीला घेण्यासाठी तिच्या हॉस्टेलवर गेलो आणि तिलाही घेऊन आम्ही घरी जातो आहे. तर तीही इथं पुण्यामध्ये शिकते आणि जाता जाता म्हटलं तिलाही घेऊन जावं आणि नंतर येतानाही ती आमच्याबरोबर असणार आहे, तुम्हाला बघायला भेटेलच. तर कधी कधी आम्ही तिला घेऊन जातो, नेहमीच तिला सुट्टी नसते. महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा आल्यानंतर पाणीपुरी, वडापाव खायची खूप इच्छा होते. तर फायनली आम्ही आमच्या आता घरी पण पोहोचलेलो आहोत. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you for watching.